नगर परिषद शेगाव महिला बालकल्याण विभाग दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत स्थापित महिला बचत गटाने आज श्री संत गजानन महाराज यांच्या 146व्या प्रकट दिनानिमित्त गांधी चौक शेगाव येथे प्रदर्शनी लावण्यात आली. या प्रदर्शनीचे उद्घाटन डॉक्टर जयश्री काटकर, मुख्याधिकारी तथा प्रशासक यांनी संत गजानन महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून केलं. यावेळी महिला बचत गटांनी रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी महिलांनी नवीन छोटे व्यवस्थापन करावं, महिला यांनी उद्योजक झालं पाहिजे. यावेळी नगर परिषदेचे अभियंता संजय मोकासरे, शहर अभियान व्यवस्थापक नानाराव इंगळे, सामुदायिक संघटक राजेंद्र डांगे यांच्यासह नगरपालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी या अभियानाला भेट देऊन यांचं अभिनंदन केलं, यांचं कौतुक केलं.